तर तुम्ही म्हणत असाल की हे कोणतं मंदिर आहे आणि हे कोणतं ठिकाण आहे. तर नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी मनू, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलो आहे सांगलीमधील दांडोबा डोंगर येथील महादेव देवस्थान येथे दर्शनासाठी आणि फिरण्यासाठी आलो होतो. तर हे बघा गुहा आहे, म्हणजे पूर्ण भुयार आहे आतमधून, अजिबात काही दिसत नाही. टॉर्च लावला तरी काही दिसत नव्हतं. चालताना पाय कुठे पडतो काय हे समजेना झालं होतं. मी, माझे मिस्टर, आमची छोटीशी परी आणि ही माझी बहिणीची मुलगी जे माझ्याकडे आले होते देवाला जाण्यासाठी इकडे. तरी आम्ही सगळेजण गेलो, भुयारातून बाहेर आलो. तर बघा किती छान मंदिर आहे. दर्शन वगैरे घेतलं आम्ही, म्हणजे पहिला दर्शन घेतलं आणि नंतर हे गुहेमधून बाहेर पडण्याचा रस्ता होता, म्हणजे एक साईडने यायचा आणि दुसऱ्या साईडने जायचा. तरी दर्शन वगैरे झालं आमचं. बघा किती गर्दी आहे, दिसत असेल तुम्हाला. पूर्ण एकदम दगडाचे आहे आतमधून, अद्भुत अद्भुत दिसते एकदम. त्याच्या आतमध्ये पायरी आहे गुहेमध्ये आत. पूर्ण बघितलं तर पूर्ण दगडाचं कोरीव असल्यासारखं आहे. आत डोंगर पोखरून केलेलं मंदिर आहे ते आत. तर आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही दर्शन करून बाहेर आलो. तर परी आमची रडत होती, तिच्या बाबांनी तिला उचलून घेतलं होतं. म्हणजे दंडोबा हे देवस्थान एक पर्यटन स्थळ आहे. ते भरपूर खूप लांब लांबून लोक येतात आणि बघण्याजोगे आहे आणि दर्शन पण होते महादेवाचे. तर आमच्या इकडे परीचं बघा काय चाललंय. सँडल काढायला तेवढा वेळ असायचा पण घालायला नाही, दुसरं एक माणूस ठेवायला लागतं तिला सँडल घालण्यासाठी. मग काय निघलो तिथून, म्हटलं आता दर्शन वगैरे झालं तर थोडं आता फिरून निसर्गरम्य वातावरणाचा थोडा आनंद घ्यायचा. मग काय गेलो फिरायला. एवढ्या पायऱ्या, एवढं उंच की चढून चढून माझे तरी पाय दुखायला लागले, पायाला गोळे आले माझ्या एकदम. पण वातावरण एवढं भारी होतं ना, आणि खूप दिवसातून इच्छा होती की दिवसापासून की सांगलीच्या दंडोबा डोंगराला, म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये आहे, ते जायची इच्छा होती. अखेरकार गेलो आम्ही, माझे स्वप्न पूर्ण झाले दंडोबाला जायचं. तर तिथं मित्रांनो विविध प्रकारची झाडे, डोंगर आणि तिथलं कोरीव बांधकाम आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तिथली करवंदाची जाळी, माय फेवरेट करवंद. असे झाडाझाडामधून अशी वाट बनवलेली आहे त्यांनी, एकदम मस्त वाटत होतं. असं वाटत होतं बगीचा आहे, जणू काही बगीचाच आहे तिथं. आणि खूप लोक येतात दूर दूरून आणि डोंगर असल्यासारखं एकदम, आणि थंड वारं आणि बारीक रिमझिम पाऊस. मग काय विषय आहे का फिरण्याचा.
खूप भारी वाटलं फिरायला. आणि अशा वातावरणात कोणाला नाही वाटत फिरावं म्हणून. किती तरी फिरलं तरी मन भरत नाही आहे. छान छान झाडी, छान छान डोंगर, हिरवंगार वातावरण सगळीकडे. बघू शकताय तुम्ही किती भारी वाटते ना. मी तर म्हणते तुम्ही एकदा याच सांगलीमधील म्हणजे सांगली जिल्ह्यातील दांडोबा डोंगर पर्यटन स्थळ आहे आणि महादेवाचे मंदिर पण आहे. तुम्ही एकदा भेट द्याच, तुम्हालाही वाटेल की आपले म्हणजे सांगलीमध्ये खूप दूर जावं लागत नाहीत, आपल्या सांगली जिल्ह्यामध्येच आहे आणि इतकं मस्त आहे ना. बघा बसण्यासाठी पण त्यांनी मस्त अशी झाडाच्या, अं, झाडापासून तयार केलेत. आणि मग काय तर एक करवंदाची जाळी दिसले, मग काय मिस्टरांनी काढून द्यायला चालू केले एक एक. ते काढून द्यायचे आणि मी व्हिडिओ बनवत बनवत परीला दिलं. मग परीनं पहिल्यांदाच खाल्लं होतं करवंद. एक चांगलं लागलं म्हणून काय मग सारखंच काढून द्या बोलू लागले. आणि अशी करवंद ताजी ताजी झाडाची एकदम, ते बघा ती पण आवडीनं खाते. विकतची काय ते म्हणजे इकडे तिकडे तोडून गोळसून आणलेले असतात, पण ताजी ताजी फ्रेश करवंद एक नंबर लागतात. वा मस्त, काय टेस्ट आहे बघा. मग काय एवढे काटे टोचत होते तरीसुद्धा आमच्यासाठी खास आम्हाला आवडतात म्हणून बिचारे काढून देत होते आणि आम्ही काही खायचं काम करत होतो. पण काय भारी वाटत होतं, ताजी ताजी एकदम आंबट गोड. हे बघा किती मस्त आहेत ना, एकदम झाडाचे तोडल्या तोडल्या डायरेक्ट तोंडात. आणि त्यात रिमझिम रिमझिम पाऊस चालूच होता आणि थंड थंड वारं, थंडी वाजू लागली होती थोडी थोडी. मग तिथून आम्ही करवंद खाल्ले आणि आता थोडं फिरायचं म्हणून गेलो पुढे फिरायला. मज्जा आली खूप, कारण हे बघा किती झाडे आहेत आणि किती हवा मस्त सुटल्या. आणि हे लोक मला सोडून गेली पुढं, मी राहिले मागं. ते बोलले व्हिडिओच्या नादात पडशील आणि पाय मोडून घेशील. मग काय कसं तसं तर गेलो पुढे. माझ्या व्हिडिओच्या नादात मी मागच राहायचो आणि हे मला सोडून जायचे पुढं. थांबायची पण मला बोलायची बंद कर कॅमेरा, निसर्गाचा आणि इथल्या वातावरणाचा आनंद घे, व्हिडिओ काय करते. हे माझ्या मिस्टरांचं चालूच होतं. मी बोलले की आपण जरी व्हिडिओ बनवला आणि उद्या आपण हा व्हिडिओ बघितला तरी आपल्याला असं वाटेल की हा आपण इथं जाऊन आलो, अजून एकदा अनुभव येईल. मग काय तिथं दर्शन घेतलं. तिथं गुहा एक होती पण आतमध्ये काही जाता आलं नाही, कारण तिथं खूप अंधार होता, काहीच दिसत नव्हतं.
आणि पावसाच्या वातावरणात गुहेत पाय द्यायचं म्हटलं का भीती वाटते. मग काय घेतलं दर्शन, आपल्या शिवलिंगाचं दर्शन घेतलं. आणि तिथं खूप म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी पण खूप मस्त आहे बरं का, ते आपल्याला आवडलं. बघा झोका आहे, पाळणा आहे, घसरगुंडी आहे. एवढं फिरून फिरून इतकी भूक लागली. मग काय तिथं स्टॉल लागलेले आहेत, भेळपुरी, पाणीपुरी, मग चिकनचं खाल्ले. आणि परी आमची खूप दमत होती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.